करीन सर्वांना आजच्या मराठवाडा दिनाच्या शुभेच्छा आपण द्याव्यात मराठवाडा संग्राम दिनाच्या या कार्यक्रमाला उपस्थित સર્વ લોકપ્રતિનિધિ સર્વ માન્યવર સ્વતંત્ર્ય સૈનિક બંધવ ભગિની અને પત્રકાર મિત્રાનો સર્વપ્રથમ મે હૈદરાબાદ મુક્તિલડ્યાત હુતમા સ્વતંત્ર સેનાનીના માધી વિનમ્ર આદરંજલી અર્પણ કરતો સર્વના મરાઠવાડા મુક્તિસંગ્રામ દિના શુભેચ્છા દે आज माझ्यासमोर काही ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक देखील आहेत त्यांनी निजामाचे अत्याचार आपल्या डोळ्यांनी पाहिले आणि अनुभवले निजामाच्या अत्याचारी राजवटीविरुद्ध मराठवाडा रक्त होता स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली जनता हैदराबाद संस्थान भारतात उल्लेख करण्यासाठी तीव्र संघर्ष करत होती स्वातंत्र्यपूर्व काळात मराठवाड्यात सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून लोकजागृती मूळ धरत होती त्यामुळेच हैदराबाद संस्थानातल्या घराघरातून स्वातंत्र्याची भावना अंगार म्हणून पेटली निजामाच्या जुलमी राजवटीविरुद्ध जनतेने संघर्ष अधिक तीव्र केला स्वामी रामानंद तीर गोविंदबाई श्रॉफ दिगंबरराव बिंदू रवीनारायण रेड्डी देवीसिंग चव्हाण भाऊसाहेब वैशंपायन शंकरसिंग नाईक विजयेंद्र काबरा बाळासाहेब परांजपे यांनी लढ्याचं नेतृत्व केलं काशीनाथ कुलकर्णी दगडाबाई शेळके विठ्ठलराव काटकर हरिचंद्र जाधव जनार्दन पोरटीकर गुरुजी सूर्यभान पवार विनायकराव चाठानकर विश्वनाथराव काटमेश्वरकर अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम अजरामर केला एक संघ भारताचे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी हैदराबाद संस्थान भारतात विलीन होणं आवश्यक होतं ही बाब लक्षात घेऊन भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली पोलीस कारवाई सुरू होताच काही दिवसातच भारतीय है सेनेने हैदराबाद संस्थानवर ताबा मिळवला स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यातील जनतेने दिलेल्या अभूतपूर्व लढ्याला यश प्राप्त झालं या लढ्यात असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी हैदराबाद संस्थान भारतात विलीन व्हावं यासाठी तीव्र संघर्ष केला अनेकांनी हुतात्म्य पत्करलं मराठवाडा मुक्तीसंग्राम देण्याचं औचित्य साधून मी या मना सर्व स्वातंत्र्य सेनानीला अभिवादन करतो हा स्वातंत्र्य संग्राम कोणीच विसरू शकणार हैदराबाद संग्राम म्हणजे केवळ भारतीय सामर्थ्याची के चुनूक नव्हती अनेक पिढ्या या संग्रामाला लक्षात ठेवतील काळ पुढे सरकतो पण इतिहासानं दिलेली शिकवण आपण विसरता कामा नये आणि म्हणून आपल्या देशाला च्या स्वातंत्र्य लढ्याची अधिक माहिती करून देण्याची गरज आहे आणि या दृष्टिकोनातून आम्ही गेल्या वर्षी छत्रपती संभाजीनगर येथे सुंदर असे स्मृती स्मारक उभारण्यासाठी स्मार, शासनाच्या वतीने शंभर कोटी रुपये निधी दिला जिल्हा नियोजनामधून प्रत्येक जिल्ह्याला दोन कोटी रुपये दिले आणि मुक्तीसंग्रामाशी संबंधित कार्यक्रमांना सुरुवात केली खऱ्या अर्थानं गेल्या दोन दोन वर्षापासून मराठवाड्याच्या विकासासाठी ठोस पावलं उचली मी अतिशय जबाबदारीने सांगू इच्छितो की महायुती सरकारनं मराठवाड्याला प्रगतीत आघाडीवर आणण्यासाठी जे काय आजवर केलं ते आपल्या समक्ष आहे मराठवाड्याला मागासलेल्या या शब्दापासून मुक्ती मिळाली पाहिजे हा निर्धार आपण केला आहे आणि त्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे अगोदर मराठवाड्याच्या अनुशेषात भर पडली होती विकासाचे प्रकल्प मंदावले होते पण महावी शासन यासाठी विशेष प्रयत्न करते दोन हजार तेवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत ते निर्णयांची धडाकेबाज अंमलबजावणी करू म्हणून आम्ही शब्द दिला दोन हजार तेवीसच्या मंत्रिमंडळ बैठक निर्णयांची गेल्या वर्षी आम्ही राज्य मंत्रिमंडळाची बैठक छत्रपती संभाजीनगरला घेतली आणि पंचेचाळीस हजार कोटींपेक्षा जास्त कामं आणि प्रकल्प सुरू केले सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसला एकोणतीस निर्णय व सव्वीस घोषणा करण्यात आल्या यापैकी एकोणतीस हजार कोटींची कामे पूर्णत्वाकडे चालली आहेत उर्वरित कामं प्रगतीपथावर आहेत हे फक्त कागदावर ठेवलं नाही तर याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि म्हणून मराठवाड्याला दुष्काळ हटवण्यासाठी नद्यांचं समुद्रात वाहून जाणारं पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्यासाठी सुमारे पंधरा हजार कोटींची योजनेचा प्रकल्प हवाल त्यात दमनगंगा एकदरे गोदावरी वाघाड नदीजोड योजना आणि दमनगंगा वैतरणा गोदावरी कडवादेव नदी नदीजोड योजना नदी, नदी पार गोदावरी नदीजोड योजना यांना नदी वेग देतात दुष्काळवाडा दे। ही मराठवाड्याची ओळख आपल्याला कायमची पुसायची मराठवाड्यातल्या तीर्थक्षेत्राचा विकास करण्याची घोषणा आपण केली त्याला देखील मान्यता देण्यात ही कामंही सुरू होत आहेत बीड जिल्ह्यातील पंचाळेश्वर पोईचा देवी जालना जिल्ह्यातील जाळीचा देव अशा राज्यातील वेगवेगळ्या देवस्थानांच्या विकासासाठी आम्ही परवा दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा निधी दिला रस्त्यांची कामं वेगाने पूर्ण होत आहेत यात नाबार्डच्या मदतीने रस्त्याची चव्वेचाळीस कामं पूर्ण करतो आहोत हायब्रिड एन्युर्टीतून योजनेतून एक हजार तीस किलोमीटर लांबीचे रस्ते सुधारत आहेत मराठवाड्यातल्या पंच्याहत्तर ग्रामपंचायतींच्या कार्यालयासाठी बांधकाम होत आहेत भारत नेटशी त्यांची जोडणी होती मराठवाड्यातल्या शहरामध्ये वेगवेगळ्या सुविधांची कामं जोरात सुरू आहेत आवश्यक त्या सगळ्या मान्यता दिलेल्या आहेत त्या छत्रपती संभाजीनगरसाठी शहरासाठी सर्वात महत्त्वाचा दोन हजार सातशे चाळीस कोटींच्या पाणीपुरवठा योजनेचं कामसुद्धा सुरू आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील अठरा कामांचं उद्घाटन भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे मराठवाड्यात चार लाख विहिरींचा कार्यक्रम वेगाने सुरू आहे आणि म्हणून ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणासाठी देखील एक हजार शहात्तर कोटींची वाढीव तरतूद केली आहे मराठवाड्यातील बारा लाखापेक्षा जास्त महिलांना लाभ होतो आहे मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती देतो आहे आठही जिल्ह्यात हा दुग्ध विकास प्रकल्पाचा पहिला टप्पा दोन हजार सत्तावीसपर्यंत राबवला जाईल त्यासाठी एन डी टी बी आणि मदर डेअरी सहकार्य आहे यात काही विदर्भातली जिल्हे आहेत त्यासाठी नुकताच एकशे एकोणपन्नास कोटीला मान्यता आपण दिली कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना पाच हजार कोटींचं अनुदान मंजूर केलं आहे आणि त्यामध्ये त्यांच्या खात्यात पैसे जमा सुरू व्हायला सुरू झालेली आहे मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करतो आहे लाखो नागरिकांना त्याचा लाभ होईल शेंद्रा येथील ऑरिक सिटीत वीस हजार कोटींची गुंतवणूक असलेला किर्लोस्कर टोयोटाचा इलेक्ट्रिक हायब्रीड कार प्रकल्प येतो आहे बिडकीनमध्ये शंभर एकर जागेवर दोन हजार कोटींची गुंतवणूक असलेला इतर एनर्जी कंपनीचा ई व्ही प्रकल्प येतो आहे मराठवाड्याच्या उद्योगांना विद्युत शुल्क माफीच्या कालावधीत मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत मुदतवाढ दिली आहे अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाची शिष्यवृत्ती पन्नास हजारापर्यंत वाढवली आहे विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होईल मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत मराठवाड्यात पंचवीस हजारापेक्षा जास्त युवकांनी योजनादूत म्हणून नोंदणी केली आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असेल त्यामध्ये हजारो ज्येष्ठांनी रजिस्ट्रेशन केले त्याची छाननीही सुरू आहे आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे त्यामध्ये देखील एक कोटी एकोणसाठ लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेत आणखी जवळपास एक कोटीचं टार्गेट आपल्यासमोर आहे छत्रपती संभाजीनगरात अल्पसंख्याक संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेसाठी निधी मंजूर केला आहे लवकरच तिथेही काम सुरू होईल आणि मागाशी म्हटलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळतो आहे आणि म्हणून जवळपास पाच हजार कोटी वाटप केलं आहे मराठवाड्यातल्या पाच हजार कोटी रुपये मराठवाड्यातल्या सुद्धा याचा मोठा लाभ मिळाला आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आर्थिक दुर्बल कुटुंबाला वर्षातून तीन वेळा गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय आपण केला याचा फायदाही मराठवाड्यातल्या गरीब महिलांना होणार आहे मुलींना व्यावसायिक शिक्षण मोफत करण्याच्या घेतलेल्या निर्णयाचा मोठा फायदा मराठवाड्याच्या मुलींना होतो आहे जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसमुळे हा भाग आर्थिक राजधानीशी जोडला गेला आहे जालना ते जळगाव या एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरच्या नव्या रेल्वे मार्गाची घोषणा झाली आहे त्यामुळे जालना सिल्लोड यांची कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणावर वाढेल मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य प्रदेश गुजरातच्या किनारी भागातील कनेक्टिव्हिटी वाढते यावेळेस कमी पावसामुळे मराठवाड्यात दुष्काळ पडतो की अशी भीती होती सुरुवात खूप कमजोर झाली पण आता सर्वत्र पाऊस चांगला झाला आहे सरासरीच्या शंभर टक्केपेक्षा जास्त झाला आहे त्यामुळे पिकांना फायदा होतो आहे आणि म्हणून ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणासाठी या ठिकाणी एक आपण त्याही योजना आपण पुढे नेतो आहे पिण्याच्या आणि सिंचनासाठी पाण्याची चिंता मिटली आहे मराठवाड्यातील शेतकऱ्यांना परत एकदा सांगू इच्छितो सरकार आपल्यासारख्या अन्नदात्याच्या पाठीशी ठामपणे उभं आहे नैसर्गिक आपत्ती येऊ हो, पाऊस कमी हो किंवा अतिवृष्टी हो पण आपण काळजी करू नका आम्ही आपल्यासोबत आहोत मराठवाडा हा कोकणासारखा पावसाचा प्रदेश नाही पश्चिम महाराष्ट्रासारखाही सदनता नाही पण मराठवाड्यातील लोकांनी कष्टानं या प्रदेशाला फुलवलं आहे आपल्या घामाचं सिंचन या ठिकाणी केलं आहे संतांचा संस्कार मेहनती युवक शिक्षणाला प्राधान्य देणारे नागरिक संकटावर मात करणार शेतकरी वाढणारे उद्योग हे सगळं या भूमीचं वैशिष्ट्य आहे मराठवाड्यात सर्व क्षेत्रात कालबद्ध का प्रगती हे हेच आमचं ध्येय आहे मला खात्री आहे येणाऱ्या काळात मराठवाडा हा देशाच्या दडणघडीत मोठी भूमिका अदा करणारा प्रदेश ठरेल सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी रोजी हैदराबादचे सैन्यप्रमुख जनरल अल एद्रिस यांनी शरणागती स्वीकारली आणि निजामाने पराभव मान्य केला हैदराबाद संस्थान भारतात विलीन झालं आणि तिथं तिरंगा फडकला हा तिरंगा फडकवण्यासाठी आपले आयुष्य अर्पण केलेला सर्व शूर वीर देशभक्तांना पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि मराठवाड्याच्या संपूर्ण विकासाचं स्वप्न पूर्ण करण्याचं आश्वासन या ठिकाणी मी देऊ इच्छितो मराठवाड्यातल्या खऱ्या अर्थाने मगाशी आपण सांगितलं की नदी जोड प्रकल्प जे आहेत ते आपण पुढे नेतो आणि म्हणून यामध्ये काही आपण निर्णय देखील घेतोय छत्रपती संभाजीनगर गोदावरी काठावरच्या दोनशे देवस्थानं जोडणारा सर्वज्ञ अष्टशताब्दी मार्ग दोनशे चौतीस कोटींची तरतूद आपण केली आहे जालना येथे रेशीम पार्क प्रशिक्षण केंद्र स्थापन करतो परभणी गंगाखडे ते संत जनाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला मंजुरी दिली त्यासाठी पन्नास कोटीची तरतूद केली नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माऊरगडे शक्तीपीठ या ठिकाणच्या सुधारित विकास आराखड्यात मान्यता दिली नव्याने करायच्या अत्यावश्यक कामांसाठी आठशे एकोणतीस कोटी तेरा लाखांची मंजुरी दिली आहे जे जी हिंगोली जिल्ह्यातील श्रीक्षेत्र औंडा नागनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी पंचेचाळीस कोटी चौदा लाख बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथील आय टी आयमध्ये अल्पसंख्याक तुकडी साहे तुकड्यांसाठी नवीन कार्यशाळा बांधण्यासाठी पंधरा कोटी धाराशिवमध्ये सोनारी भैरवनाथ देवस्थान परांड येथील विकास आराखड्या एकशे शहाऐंशी कोटींची मंजुरी लातूर जिल्ह्यातील मावजी धनीगाव मौजे चाकूत येथील मुलींची शासकीय निवासशाळा यासाठी पन्नास कोटी असे एकूण चौदाशे चौतीस कोटी रुपये याला देखील आपण मान्यता दिलेली आहे आणि म्हणून शासन जे जे काही या ठिकाणी करता येईल ते करेल कुठेही हात आखडता घेणार नाही कारण या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्त आपण या ठिकाणी एकत्र आलेलो हो, आहोत मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आजच्या या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सर